आमदार बच्चू कडू साहेब येणार होते, पण त्यांना काही थोडासा विलंब झालाय म्हणून आमची दुपारी मीटिंग होणार आहे सर्किट हाऊसला. आणि त्या सर्किट हाऊसला मीटिंगमध्ये नेमके आघाडीचं नाव काय असावं, त्या पर्याय, तिसरा पर्याय म्हणतो आपण किंवा पहिला पर्याय म्हणा, या सगळ्याची चर्चा तिथं केली जाईल. खऱ्या अर्थाने एक वेगळं वातावरण महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे की सुसंस्कृत पर्याय आपण देऊ शकतो. सगळ्या सामूहिक दृष्टिकोनातून आम्ही सगळे एकत्र या लागलेले, लोक सुद्धा व्यथित झालेले आहेत आणि लोकांना एक वेगळा पर्याय पाहिजे. आणि म्हणून आज जर बघितलं असतं सगळे शेतकरी संघटनेतले सगळे प्रमुख लोक सुद्धा आज या मिटिंगला आलेत. नंतर बच्चू कडू साहेब येणार, आम्ही स्वतः इथं, मी स्वतः असणार आहे त्या मिटिंगला. आणि म्हणून एक चांगला पर्याय कसा देता येईल, कॉमन मिनिमम प्रोग्राम हा कसा करता येईल, एक जे 75 वर्षात नुसतं ह्या इकडनं तिकडे उड्या मारायच्या, तिकडनं इकडे उड्या मारायच्या, म्हणजे आपण एका गावात गेलो तर कसं एक मोठं गाव असलं की बुद्रुक असते, छोटं गाव असलं की खुर्द असते, तसं ते सगळं तसं सगळं सगळं घडत चाललेलं आहे.
गेल्या 5 वर्षामध्ये महाविकास आणि महायुती हे दोन्ही सरकार अडीच अडीच वर्ष आम्ही बघितलेले आहेत. पण याच 5 वर्षामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत, अनेक सामाजिक प्रश्न निर्माण झाले आहेत. महिला असुरक्षित आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, सर्वाधिक बेरोजगारी महाराष्ट्रामध्ये आहे, सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. तर त्याचबरोबर असंघटित मजुरांचे प्रश्न आहेत, असंघटित कामगारांचे प्रश्न आहेत, महागाई वाढते आहे. हे सारे प्रश्न जर बघितले तर या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राला चांगलं प्रशासन किंवा चांगलं शासन, करदात्यांनी दिलेल्या कराचा योग्य पद्धतीने विनियोग करणारं शासन मिळालं असं आम्हाला वाटत नाही. आणि म्हणूनच काहीतरी समाजाप्रती आपलं देणं लागतो आपण, ह्या विचारानं काम करणारे जे काही घटक आहेत त्या सगळ्यांना एकत्रित करण्याचा म्हणून आमचा हा प्रयत्न आहे.